श्री स्वामी समर्थ फ्रेंड, माझ्या प्रणित बागुल सुषमा या यूट्यूब चॅनलवरती सगळ्या प्रेक्षकांचे आणि माझ्या चाहत्यांचे सहस्र स्वागत आहे. तर मी माझ्या ह्या चॅनलवरती स्वामींच्या रेसिपी, स्वामींसाठी बनवलेल्या recipe, motivation speech, motivation story हे सर्व टाकते. तर पहिल्या भागात शिवलीलामृत मी सुरू केलेले आहे. तर पहिला अध्याय मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. काही कारणामुळे काल मी व्हिडिओ करू शकले नाही. तर आज अध्याय दुसरा आपण शिवलीलामृतचा वाचणार आहोत आणि श्रवण करणार आहोत. बघू शकता अध्याय दुसरा शिवलीलामृतचा. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता मी सुरू करते. शिवलीलामृत कथासार अध्याय दुसरा. हा महाशिवरात्री असते ना, फेब्रुवारी महिन्यात किंवा मार्च महिन्यात येते, त्याच्याविषयी हा अध्याय आहे. श्री गणेशाय नमः. महाशिवरात्री महात्म्य. श्री गणेशाय नमः. ज्या घरात नेहमी शंकराचे, आपल्या भगवान शंकराचे स्मरण केले जाते त्या घरात कसलीच कमतरता पडत नाही. शिवस्मरण करणाऱ्या भक्तांचे सर्वतरी कल्याणच होते. त्याला सर्व प्रकारचे सुख भोग प्राप्त होतात. शिवप्रसादाने मुक्ती पण मिळते. लोखंडाच्या परिसरा सहस्पर्श झाला तरी त्याचे तत्काळ सुवर्ण होते. शिवनामाचा महिमाही तसाच आहे भक्तांनो, स्वामी भक्तांनो, शिवमायेचा महिमाही तसाच आहे. ते तुम्ही कसेही घ्या, त्याने तुमचे कल्याणच होते. शंकराला उद्देशून हे भोलेनाथा, हे कैलासपती, हे उमारमणा असे संकेताने जरी म्हणलात तरी तो शिव तुमच्यावर प्रसन्नच होतो. शंकराबद्दल आपल्या मनात उत्कृष्ट भाव हवा, हो की नाही? शिवरात्री हा पवित्र आणि महान पर्वकाल आहे. त्यात त्रिकाल शिवपूजन, रुद्रघोष, शिवकीर्तन, उपोषण आणि जागरण केले तर भक्ताला अगणित पुण्यच मिळते. हाच सर्वोत्तम पर्वाची माहिती सांगणारी एक सुरस कथा सुतांनी शौनकादी ऋषींना सांगितले. व्यास महर्षींनी माघ मासाचे विशेष महत्त्व पण सांगितले. याच माघ मासातील कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री असते. माघ महिन्यात कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री असते स्वामी भक्तांनो. तर व्याधांची कथा सूत म्हणाले, चला तर आपण कथा सुरू करूया, श्रवण करूया, पठण करूया, ऐकूया. Okay friend, श्री स्वामी समर्थ.
सूत म्हणाले, विघ्न पर्वतात एक व्याध राहत होता. एकदा तो शिकारीसाठी जंगलात गेला. तेथे त्याने एक शिवमंदिर पाहिले. योगायोगाने त्या दिवशी शिवरात्र होती. शिवभक्त शिवालयात शिवस्तुती करत होते. तेथे शिवभक्तीचा उल्हास पाहून व्याध तेथेच थांबला. त्याने सर्व सोहळा डोळ्यांनी भरून पाहिला आणि त्याला लोकांची गंमत वाटली. त्याची चेष्टा करण्यासाठी हर हर महादेव शिवशंभो म्हणत घोर अरण्यात प्रवेश करण्यासाठी तो शिवालयाला वळसा घालून गेला. जाता जाता गमतीने शिव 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 अशा तऱ्हेने त्याच्या मुखातून शिवनामाचा जप होऊ लागला. नामप्रभावाने त्याने केलेली भयंकर पापे नष्ट होऊ लागली. फिरत फिरत तो एका सरोवराजवळ आला. शिकार करण्यासाठी तो सरोवराच्या काठावरच्या एका बिल्ल वृक्षावर बसला. बेलाचं वृक्ष होतं ना, त्यावर तो जाऊन बसला. बराच वेळा गेला तरी सावज दृष्टीत पडेना. त्याला कंटाळा आला. कंटाळून त्याने धनुष्यबाण बाजूला ठेवून तो जवळची बिलपत्रे उजव्या हाताने खुडून खाली टाकू लागला. त्या झाडाखाली योगायोगाने ब्रह्मदेवाने स्वहस्ते स्थापन केलेले एक शिवलिंग होते. त्यावर बिलपत्र पडत होती. शंकर प्रसन्न झाला. अशा प्रकारे नकळत कळत नकळत शिवस्मरण, उपोषण आणि जागरण आणि पूजन झाल्याने व्याधाची पातके नष्ट झाली. एक प्रहर लोटल्यावर एक हरिण पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ आली. ती गर्भिणी होती. तिची अंगक्रांती तेजस्वी होती. व्याधाने नेम धरला. तशी ती मनुष्यवाणीने बोलू लागली. तिने ती गर्भवती असल्याचे, प्रसूती समय जवळ असल्याचे सांगितले. तिने गर्भहत्या पापाचे विवेचन व्याधाला पण सांगितले. ती हरिणी मनुष्याप्रमाणे शास्त्राच्या गोष्टी सांगू लागला. व्याधाने त्याचे नवल वाटून तिला प्रश्न विचारला की तू पूर्वी कोण होतीस, तुला एवढे ज्ञान कोठून आले, प्राप्त झाले व मला सांग. हरिणीने आपली पूर्वकथा पुढीलप्रमाणे सांगितली. मी ही हरिणी म्हणजे रंभा अप्सरा होय. ती सौंदर्यवती होती. तिला आपल्या सौंदर्याचा गर्व झाला होता भयंकर. ती हिरण्य नावाच्या असुराबरोबर राहू लागली. देवसंग तिला आवडेनासा झाला. तिने शिवपूजन पण सोडले. तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली. तिला कैलासात बघून शिव क्रोधित झाले व त्यांनी तिला तिचा सखा व असुर हिरण यांच्यासहित हरिणी म्हणून भूलोकी राहण्याचा शाप दिला. शापाचे ऐकून व्यथित झालेल्या रंभेने क्षमायाचना केली. तेव्हा शिवाने तिला शाप दिला, तुम्ही 12 वर्ष हा शाप भोगाल, त्यानंतर माझ्या पदाला याल. आपली ही हकीकत ऐकून व्याधाला सांगितली व म्हणाली की प्रसूत झाला व पाडसाला ठेवून मी परत येईन. तेव्हा व्याधाने तिचे प्राण घ्यावेत. पण व्याधाला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. तेव्हा तिने त्यास वचन देऊन महापापाचा उच्चार करून परत येण्याची शपथ घेतली. लोक स्वार्थापोटी अनेक प्रकारचे पापे करतात, उत्सुक होतात, नाना प्रकारच्या भ्रष्ट मार्गाने आचरण करतात. स्वधर्म सोडून दिल्याने जी पापे लागतात त्याचे हरणीने वर्णन केले.
एका निषिद्ध कर्मामुळे जे परिणाम भोगावे लागतात तेही सांगितले. उदाहरणार्थ, जे दुसऱ्याच्या वर्मावर बोट ठेवून त्यांची निंदा करतात त्यांना कावळाचा जन्म मिळतो. जे दुसऱ्याच्या वर्मावर बोट ठेवून त्यांची निंदा करतात त्यांना कावळाचा जन्म मिळतो. जो सेवकाकडून सेवा घेऊनही त्याला वेतन देत नाही तो भिकारी होतो. आपल्या प्रजेला त्रास देणारा राजा पुढील जन्मी व्याघ किंवा साप होतो. ती म्हणाली की जर शपथ घेऊन ती परत आली नाही तर तिने सांगितलेले सर्व पापे तिला लागोत. मग व्याधाने तिला प्रसिद्ध झाल्यावर येण्यास सांगितले. व्याध सावधाची वाट पाहत होता. तेवढ्यात दुसरी हरिणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवरासाठी आली. व्याधाने तिच्यावर पण नेम धरला. ते पाहून जीवदान द्यावे म्हणून तिने करुणा भाकू लागली. ती म्हणाली, ह्या समयी पतीचा अंगसंग मिळाला म्हणून मी उत्सुक आहे. त्याला भोगदान देऊन लवकरात मी लवकर परत येईन, तेव्हा तू मला मार. व्याधाला तिच्या मनुष्यवाणीत बोलण्याचे आश्चर्य वाटू लागले. तो तिला म्हणाला, तू परत येण्याचे वचन शपथेवर देत असेल तर मी तुला जाऊ देईन. हरणीने ते मान्य केले. ती नेहमीच्या जीवनात लोक जी अनेक प्रकारची पापे करतात त्याचे विवेचन केले. उदाहरणार्थ, जे भाऊ एकमेकांच्या वैरभावाने वागतात त्याला मस्त जन्म मिळतो. पत्नीला अकारण त्रास देणाऱ्या पतीच्या कुटुंबात फूट पडते. जो उपकार करताच विसरतो तो कुर्मी योगात जन्म घेतो. जो आपल्या माता पित्याला त्रास देतो त्याने ठरवले कोणतेही कार्य सिद्धी जात नाही. ती म्हणाली की जर तिने परत येण्याचे वचन पाळले नाही ना तर तिने सांगितलेले सर्व पापे तिला लागतील. हरणीविषयी शासक असूनही व्याधाने तिला जाऊ दिले. स्वामी भक्तांनो, खूपच छान हा दुसरा अध्याय आहे. ती हरिणी निघून गेला व तो व्याध शिवनाम घेत सावधपणे सावधाची वाट पाहू लागला. हाताचा चाळा म्हणून तो बिलपत्रे खुडून खाली टाकत ती नेमकी शिवलिंगावर पडत. तेवढा तहानलेला मृग पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आला. व्याधाने धनुष्य व बाण लावून नेम लावला. तेव्हा तो मृग मनुष्यवाणीने बोलू लागला. तो म्हणाला, हे व्याधा, तू मला मारू नकोस. माझ्या स्त्रियांचे माझ्यावर खूप प्रेम आहे. माझ्या मरणाने त्यांना खूप दुःख होईल, म्हणून मी घरी जाऊन त्यांना अखेरचा निरोप घेऊन येतो. शिवशापाने मृग बनलेल्या हिरण्यासुराने बऱ्याच पापकर्माचे निरूपण व्याधाला सांगितले. उदाहरणार्थ, जे ईश्वर भक्ताच्या कार्यात विघ्ने आणतात ते नरकात कीटक बनतात. मित्रद्रोह करणाऱ्या विश्वासघाती लोकांना पोटदुखीची व्याधी होते. देवपूजेचा कंटाळा करणाऱ्यांना हातापायाच्या शिरा आखडतात. मग त्या मृगाने व्याधाला परत येण्याचे शपथपूर्वक वचन दिले. आश्चर्यचकित झालेल्या व्याधाने मृगांना त्याच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली. मग तो व्याध पुन्हा शिवनाम घेऊ लागला. नामप्रभावाने त्याच्या मनात शंकराची भक्ती पण निर्माण झाली. त्या महाशिवरात्रीच्या परमपवित्र पर्वकाळी व्याधाकडून उपोषण झाले, जागरण झालं, श्रवण झालं व रात्रीच्या चार पहारात शिवपूजन घडले.
त्या पुण्यप्रभावाने त्याच्या 7 जन्मातील सर्व पापे जळून भस्म झाली. रात्रीचा पहर सरत आला तरी पूर्व दिशा उजळली. त्यावेळी एक हरणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आली. तिला पाहता त्याने तिच्यावर बाण रोखला. तेव्हा ती हरणी घाबरून व्याधाला म्हणाली, हे व्याधा, तू मला मारू नकोस. वनामध्ये माझ्या उपाशी पाडसाला स्तनपान करून मी तुझ्याकडे परत येईन आणि समाधानाने मरण पत्करेन. व्याधाने तिला ही शपथ देऊन जाण्यास सांगितले. तिने व्याधाला अधर्म अधर्मविषयक निरूपण ऐकून अनेक पापकर्माची व त्यांच्या परिणामाची माहितीसुद्धा सांगितली. उदाहरणार्थ, जे देवब्राह्मणाचा मान ठेवत नाही त्याला हातपाय यम तोडतो, त्याच्या हातपाय यम तोडतो. जो दुसऱ्यांच्या वस्तू चोरण्यासाठी सतत टपून बसलेला असतो त्याला वेदनादायक नेत्ररोग होतो. जे अत्यंत गर्विष्ठ असतात त्यांना रेड्याचा जन्म मिळतो. त्या हरणीनेही परत येण्याचे वचन दिले. प्रभावी झालेल्या व्याधाने तिला बाळाला स्तनपान देऊन येण्यास सांगितले. पुढे काही वेळाने व्याधाला शब्द पाळण्यासाठी मृगराज व त्यांचा परिवार सरोवरापाशी आले. मृग म्हणाला, तू सर्वात आधी माझे प्राण घे. हरणी म्हणाली, तू आमचा वध कर. पतीच्या आधी मरण आले तर मला सद्गती मिळेल. पाडसानेही नीट विचार करून म्हणाला, माता पित्याशिवाय जगणे म्हणजे आमच्यासाठी मरणच आहे. तू आधी आम्हाला मार. त्या सर्वांचे बोलणे ऐकून व्याधाचे मन भरून आले. त्यांनी सर्व हरणांना वंदन केले. मग त्या मूर परिवाराने सांगितलेले निरूपण ऐकून व्याधाची पापे नष्ट झाली. त्याचे मन शरीर पावन झाले. तोच एक चमत्कार झाला. आकाशातून एक दिव्य विमान खाली आले आणि त्या 5 मुखे 10 भुजे असलेल्या व्याघचर्म परिधान केलेले दिव्य शिवगण होते. तेवढ्यात त्या मृगाला पण दिव्य देह प्राप्त झाला. व्याधाने सप्रेम शिवनाम घेत शिवगणांना साष्टांग नमस्कार केला. शिवगणांनी त्यांना विमानात बसण्याची विनंती केली. व्याधाला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवलोकी शिवपदाला गेला. मुखपरिवार दिव्य तारकाच्या रूपाने आकाशात झळकू लागला. आजही आकाशात मृग नक्षत्रातील तारे दिसतात. असा हा शिवरात्री महिमा, ज्याच्या स्मरणाने देखील महापातके भस्म होतात. धन्य धन्य शिवरात्रीव्रत, धन्य शिवरात्रीव्रत महात्मा कथा. श्री साब सदाशिव मरस्तू. फलश्रुती. स्वामी भक्तांनो, हा अध्याय तुम्ही वाचल्याने या अध्यायाच्या पठणाने निरनिराळ्या पूर्व पापांचा विनाश होतो.
आटून आटून पार तसं हे झालं ना.